मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुम्ही देखील म्हणाल की अजूनही माणुसकी शिल्लक आहे. कुत्र्याचं एक पिल्लू संकटात असताना तेथील तरुणांनी जे काही केलं ते खरोखरच कौतुकास्पद आहे. नक्की काय घडलंय व्हिडिओमध्ये, चला जाणून घेऊयात. मित्रांनो, व्हिडिओमध्ये दिसतंय की कुत्र्याचं पिल्लू पुलाखालील पाण्यामध्ये फसलेलं असतं. तो पाण्यात पूर्णपणे भिजल्याने थंडीने कुडकुडत असतं. त्याला पाण्याच्या बाहेर यायचं असतं, पण कोणताही पर्याय नसल्याने त्याला ते काही जमत नाही. काही तरुणांना हे समजतं आणि ते कुत्र्याच्या पिल्लाला वाचवण्यासाठी पुलाजवळ येतात. प्रथमतः त्या तरुणांना काय करावं काही कळत नाही. यानंतर काठीचा सहारा घेऊन त्या कुत्र्यापर्यंत ते पोहोचतात आणि या कुत्र्याच्या पिल्लाला ते आरामात बाहेर काढतात. या छोट्याशा पिल्लाचा जीव वाचवल्याने नेटकरी देखील या तरुणांचं कौतुक करत आहेत. तसा हा व्हिडिओ परदेशातील आहे, पण खूप काही शिकून जातो. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. व्हिडिओ जर पूर्ण पाहिला असेल तर आपलीही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.